न्याय मिळणार, सगळं राज्य त्यांच्या पाठीशी आहे.
थोडं पाठीमागं घ्या हो. सगळं येतं इथं, कसं करणार आहे?
एकही आरोपी त्याच्यामधून सुटणार नाहीये. कुटुंबाचं म्हणणं होतं की SIT नियुक्त होणं गरजेचं आहे. आपण मुख्यमंत्री साहेबांच्या OSDना फोन लावून SIT तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय.
पाहिजे उलट हे सगळ्यांना द्यायचं आपल्याला यार.
त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली, परंतु अधिकारी राहिले. त्यांना सांगितलं आज आणि उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका. ते सांगितलं. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही आज उद्या 2 दिवसाच्या आत SITची समिती सगळी गठीत करतो.
या ना इकडे, माझ्याकडे या ना, माझ्याकडे या ना, माझ्याकडे या, माझ्याकडे या इथं, तुम्हाला जागा देतो इथे. हे बघा इथं ते सारखं होतं, त्यांना येऊ द्या, ते पूर्ण फ्रेम मध्ये येतं.
तोही शब्द कुटुंबियांना दिलाय. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या OSD साहेबांशी ते सविस्तर बोलणं झालं.
बस, त्यांना लावा ना,
माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली. ते शिंदे साहेब पण आत्ता कुटुंबियांशी बोलले, कुटुंबियांच्या पाठीशी येत त्यांनी ठामपणानं सांगितलं. गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब, आपले कदम साहेब, योगेशजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालं.
चल झूम.
आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहेत मुख्यमंत्री, त्याच्यामुळं या संपदाताईच्या प्रकरणाला 100% न्याय मिळणार. आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत आहेत, त्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आता प्रकाशदादा सुद्धा इथं होते, सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके साहेब सुद्धा इथं उपस्थित होते.
दादा, तुम्ही आता भेट घेतली, तुम्ही कुठे चर्चा देखील केली, मात्र ह्या प्रकरणाला जे आहे ते वेगळं वळण देखील षडयंत्र सुरू झालेलं आहे.
नाही नाही, ते वेगळं वळण आपण लावू देणार नाहीत. ही चिखलफेक राजकारणात राजकारण उतारलं की कोटीच प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडंच हे काम केलं जातं. असं कधी होणार नाही. कोणाचं प्रकरण मुकदमावर नेऊन फ्री असं काहीतरी उलट सुलट करायचं आणि कुठंतरी ताई न्यायापासून वंचित राहायचं, असे प्रकार व्हायला नको. मग त्या मॅटरमध्ये काय अर्थ नसतो. कारण एक लेकरू आहे आपलं आणि त्यांचा इतक्या काय म्हणू त्याला ताण देऊन, टेन्शन देऊन त्यांना परावृत्त केलं गेलं आत्महत्येसाठी. अशा प्रकरणात तुम्ही तुमचे जुने डाव आणणार, कुठं हे कुणाचं प्रकरण, आत्महत्येचं प्रकरण तुम्ही मुकदमावर नेऊन पुन्हा हे कुठंतरी योग्य नाही. ताईला मग ते कसा न्याय मिळणार? आपण सगळेजण एक जीवानं त्या ताईला न्याय देण्यासाठी आज किती ओक्साबोक्शी रडतायत ते आई बाबा बघवत सुद्धा नाही आणि त्यांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही. इतकं भयान आई वडिलांची परिस्थिती आहे. 2 भाऊ आहेत त्यांची, काय आता बहीण त्यांना समोर दिसत नाहीये. अवघड आहे म्हणजे शब्दात काय काळीच कापल्यासारखं होतं.
संबंधित प्रकरणामध्ये ज्या दिदींनी डॉक्टर महिलेंना एक पत्र लिहिलं होतं.
हे बघा, याचं त्याचं नाव घेण्यापेक्षा SIT चौकशीत कोणीच मागं राहणार नाही, कोणी पण असू दे, ते निष्पक्षपातीपणानं होणार.
थोडं तोंड पाठी कर ना.
त्याच्या ओईडीना आत्ताच आम्ही त्यांच्याशी बोललो, त्याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घातलंय, असं मुख्यमंत्री ओईडी साहेबांनी पण सांगितलंय. फडणवीस साहेब सुद्धा बोलणार होते, ते बिहारला कुठे गेल्यामुळे ते काहीतरी कार्यक्रम आहे त्यामुळे कुटुंबाशी नाही बोलू शकले. आज उद्या 100% ते कुटुंबाला फोन लावून बोलणार आहेत live. त्यामुळं एकदा SIT गठीत झाली, दूध का दूध पाणी का पाणी सगळ्या. एका दिवस आपण जे नाव घेतो तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते,
तुमची भूमिका काय असणार या प्रकरणामध्ये?
असं हे होऊ शकतं. नाही, मी कुटुंबाच्या पाठीशी, पण हे जरा यांची चिखल फेकायचं संपत आहे. हे राजकारणी मसाला याच्यात असला ना मग आपल्याला काही सुचत नाही याचं. त्यामुळे त्या कुटुंबियांना आपण खरं बोललो, मला या राजकारणाच्या लफड्यात ना पडलं ना मला काही सुचत नाही.
काय राजकारणी
हे नुसते चिखलं फेकी देते एकामेकावर घेणं देणं.
विचार
ते मेन मॅटर ताईला न्याय मिळायचं ते मागं राहतं.
काय काय
यांचं संपल्यावर मग मी सब शब्द दिला, ताईला न्याय मिळूस तर मी मागं हटणार नाही.
काय काय
या
तुमची विशेष
राजकारणाचं थांबा.
प्रकरणामध्ये डॉक्टरांच्या जातीवरून, आडनावावरून आणि हा देखील याच्यामध्ये खुलासा आला.
मागणी काय असणार दादा? तुमची विशेष काय मागणी असणार आहे?
नाही नाही, काही जणांचा मुद्दा होता की जिल्हा
तुमची
माझं म्हणणं आहे आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे, सगळे आरोपी झाले पाहिजे, SIT नियुक्त झालीच पाहिजे, त्याच्यातून आम्हाला आमच्या ताईला न्याय मिळणार आहे. त्यांनी सांगितलेले 4 कामं मी पूर्ण करून देणार. जसं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणामध्ये मला 3 कामं सांगितली होती, मी ते करून दिले. तसे त्यांनी मला 4 कामं सांगितले, मी 4 पण ते करून देणार.
दादा दादा यांची
तुम्ही
मी आता बोललो
प्रमुख मागणी अशी आहे की जे काही न्यायाधीश हे असतील अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी झाली पाहिजे.
गठीत झालेली नाहीये, सगळ्यात महत्वाचं मी आत्ताच बोललोय. त्यांनी फक्त ती घोषणा म्हणूयात आपण त्याला की आम्ही SIT नेमत आहोत.
घोषित केली.
हा फक्त तर आता मी बोलल्यानंतर मी स्टेटस विचारलं SITचं त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय आहे, तर महिला IPS अधिकारी देण्याच्या ते तयारीत येत. त्यांनी सांगितलं आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो असंही होतं, परंतु कुटुंबाचे काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं, म्हणून आता उद्याच्या दिवस तरी ते होत नाही.
बर.
ते कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं क्लिअर होईल, म्हणजे सरकारचं आणि कुटुंबाचं झाल्याच्या नंतर क्लिअर होईल.
पाटील
बोलू द्या त्यांना.
उद्या किंवा परवा SIT 100% गठीत होणार.
पाटील.
या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतोय. अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय की कारवाई झाली पाहिजे या संपूर्ण कारण त्यांना अधिकार तसे नाहीत असं बोललं जातं.
आणि मी अजितदादांना सुद्धा आता गाडीत बसल्यावर या विषयात बोलणार आहे, या प्रकरणाच्या विषयात. तेही कुटुंबाला मी शब्द दिला की मी त्यांच्याही कानावर टाकतो. इथून पुढं तेही सतर्क राहतील की असं वाचकून कुठं बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्या लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडीत सांगणार आहे. 100% ते इथून पुढं तरी अजितदादा 100% त्यांच्या मंत्र्यावरती, आयोगाच्या अध्यक्षांवरती अंकुश ठेवतील, हे मात्र 100% होईल.
दादा, सरकारकडून न्याय मिळाला.
राज्यामध्ये महिला
आणि मग आपण काय आलाय
जो शिवविच्छेदन.
आपण?
दादा, राज्य आरोग्य विभाग.
हा बघ भाई, मी एक सांगतो, मला लय बोलायची सवय, मी धोरणाला जाणतो यांना सगळ्यांना, पण यांचं लफडं संपून द्या एकदा. हे नुसती चिखलफेकी देत. ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारणी. याच्या आडून मुकदमा सोडून आण, हे करून आण, हे मला नाही आवडत. ताई आधी ते नंतर करा ना, मी नाही म्हणत नाही. तुम्ही मुकदमा सोडून आणा, तुम्हाला काय करायचं करा, पण ते नंतर. आज ताईच्या घरात एवढं मोठं दुःख कोसळलंय, तिला न्याय देण्यासाठी SIT नेमायची, आरोपी कोण कोण आहेत कोण आहेत हे पुरे टीम जेलात पडली पाहिजे एकदा सडक, मग बाकीचे कुठं नाही करा ना. म्हणजे ह्या हत्येच्या आडून तुम्हाला दुसरे बी कामं करून घ्यायचे, भरकटायचं पुन्हा हे मॅटर. आणि ताईचं मॅटर असंच खितपत पडू द्यायचं हे योग्य नाही. आपण याला बरोबर सोयीला लावू,
राज्यामध्ये
ते सरकारनं करायला पाहिजे. याच्यासाठी आरोपीला लई दिवस न चालवता, केसला लई दिवस न चालवता फास्ट ट्रॅकमध्ये तातडीने चालवायचं. 1 वर्ष 6 महिन्याचा आत विषय संपवून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर आहेत, ते फ्री झाल्याच्या नंतर मी त्यांना ही विषय संपदाताईचा सांगणार आहे की तुमच्या राज्यात पुढं अशा घटना पुन्हा होऊ नये. संतोषभाई देशमुखांसारख्या, महादेवभैया मुंडेंसारख्या, आता संपदाताई मुंडेंसारख्या अशा होऊ नयेत म्हणून केस लवकर संपवत चाल. आरोपी धरायचे, SIT नियुक्त करायचे, तपास ताबडतोब करायचा, चार्जशीट ताबडतोब दाखल करायचं, फास्ट ट्रॅक कोर्टात चालून विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती चढवायचे, म्हणजे मॅटर होणार नाही तिथून पुढं. कारण ह्या मॅटरची मागणी आपण ती पण केली त्यांच्याकडे, शिंदे साहेबाकडे सांगितलं आता एकनाथ शिंदे साहेबाला आणि मुख्यमंत्री साहेबांच्या त्यांना सांगितलं फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा मॅटर.
कुटुंबाने ही देखील मागणी केलेली आहे की आता त्यांना
आता सामंजस्याने संवादातून होईल सरकारच्या आणि कुटुंबाच्या, तिथं चालवायचं आहे का तिकडे द्यायचं आहे का, तिथं काय असलं तर काय प्रॉब्लेम नाही, पुढे राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही. आपण निष्ठेने लढाई लढलं ना, कुठं मॅटर राहिलं तरी काय फरक नाही पडत.
आता सगळे महिला होत्या, त्यांचं म्हणाल प्रत्येक जण येतो सांत्वन करतो, मात्र आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही.
पाटील, एक प्रश्न आहे.
पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये लक्ष?
नाही, मी आजच घातलं. कोण ताई बोलल्यात तुम्हाला मला नाही माहीत, राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहीत नाही. आणि राजकारणाचं कामच ते असतं, आले शब्द दे आश्वासन दे निघून जाय. मी त्यांनी सांगितलेल्या 4 मागण्यातल्या 3 मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले. वाटलं ते कुटुंबाला बोलून घ्या माझ्यासमोर, लगेच नेले. SIT घोषित झाली का नाही झाली ही ताळमेळच होत, ते क्लिअर करून दिले. मुख्यमंत्री साहेबांचे OSD कुटुंबाशी बोलले, त्यांनी सांगितले घोषित केलंय, म्हणत असले तुम्ही तर आम्ही लगेच गठीत करतो, परंतु थोडं आणखीन कुटुंबाला काय बोलायचं होतं त्यांच्याशी म्हणून ते थांबलं. उद्या किंवा परवाच्याला तीही गठीत होऊन जाईल. महिला IPS अधिकारी त्याच्यात येतील, कुटुंबाचं काय काय म्हणणं आहे SIT ते पण ऐकून घेतलं जाईल. हे म्हणणं होतं त्यांचं.
तेही क्लिअर केलं. शिंदे साहेबांचं त्यांचंही बोलणं करून दिलं. आणि ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा त्यांच्या कुटुंबातला आता आधार गरजेचा, एकदम गरीब कुटुंब आहे ते. ते त्यांचे जे सांगितले होते, मी आता सगळेच मीडिया समोर बांधवासमोर नाही सांगत, त्यांचे जे चार विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास तीन संपवले. म्हणजे काय, इथं येऊन कोणताही यांना म्हणत होत्या की येते शब्द देते, मी राजकारणी नाही, मी लगेच इथंच रिझल्ट, अर्धा तर रिझल्ट त्यांना इथंच दिला.
ते एसपीच्या एसपी फलटण सातारा.
पाटील, एक प्रश्न असा आहे.
ज्यांनी लाठीचार्ज आंतरवाली म्हणून त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न.
ते मॅटर मी त्यांना खेटायला पक्का आहे, त्यामुळे ते मॅटर मला ह्या मॅटरशी नाही जोडायचं.
ठीक आहे दादा, ठीक आहे.
ओके दादा, एक प्रश्न आहे.
धन्यवाद.